मुंबई नागपूर प्रस्तावित द्रुतगती महामार्ग म्हणजेच समृद्धी कॉरिडॉरसाठी जुन्या शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांनी जमिनी दिलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांना अधिकचा मोबदला देण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून या महामार्गाला सुरू असलेला शेतकऱ्यांचा विरोध मावळण्याची शक्यता आहे. जमीन मालकांना प्रति एकरी आणि प्रतिवर्षी रोख रक्कम देऊ केली जाणार आहे. इतकंच नाही तर महामार्गालगत उभ्या राहणाऱ्या नगरांमध्ये 25 ते 30% भूखंड दिले जाणार आहेत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी शेतकऱ्यांना भूमिहीन होऊ देणार नाही असं आश्वासन दिलं होतं आणि त्यानंतर राज्य सरकारनं हा निर्णय घेतला आहे.
सरकारने जे काही 30,000चं पॅकेज वाढवलं, वास्तविक पाहता हे 3 नोव्हेंबर 2016ला म्हणजे एक दीड महिनाभरापूर्वी मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतला. त्याचा शासन निर्णय फक्त काल आलेला आहे. त्याच्यामुळे सरकारने याच्यात फार काही वावगं किंवा वेगळं केलं असं नाही. प्रत्यक्षात हे जे काही 20,000 रुपये किंवा 40,000 रुपये जे काही वाढ दाखवलेली आहे ही 100% आवळा देऊन कोहळा दिला, आवळा कबूल केला आणि कोहळा दिला अशा प्रकारचं काम आहे. हे करू नये, ही फसवेगिरी आहे.
मुळात ही शासनाने केलेली एक फसवणूक आहे, दिशाभूल करण्याचा प्रकार आहे. आमचं यापूर्वी म्हणणं होतं की भिवंडी, कल्याण आणि शहापूर असो, तिन्ही तालुक्यांनी या अगोदर भरपूर जमिनी दिल्या आहेत. तर आमचं स्पष्ट म्हणणं आहे की हे पॅकेज न देता आमच्या आहे त्या जमिनी वाचवा, जेणेकरून आमची शेती, शेतकरी वाचतील, शेती वाचेल. आणि जो आम्ही पर्याय शासनाला दिलेला आहे त्या पर्यायाचा शासनाने अवलंब करून पर्यायी मार्ग न्यावा.
साहेब, आमच्या जमिनी तुम्ही घेऊन राहिल्यात. एकेका जमिनीमध्ये एका एकरामध्ये आमचा शेतकरी 5-5, 6-6 लाख रुपयाचं उत्पन्न काढतो, भेंडी लावतो, नागली, वरई, उडीद, खुरासणी हे आमची पिकं आहेत, पारंपरिक पिकं आम्ही घेतो त्यांच्यामध्ये. आणि तुम्ही आम्हाला निव्वळ 30,000 ना 40,000 रुपये वर्षाला जर देता, एका कुटुंबावर एका सातबारावर 4-4, 5-5 नाव आहेत, ते एक एक माणसाला ते वाट्याला आले किती?